नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling मध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर मेडिकलचं सिलेक्शन लिस्ट आता लागलेली आहे. तर ह्या कुठल्याही मेडिकल ॲडमिशन प्रोसेस नंतर आपलं सिलेक्शन लेटर किंवा ज्याला आपण अलॉटमेंट लेटर म्हणतो ते नेमकं कसं डाउनलोड करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला यावर्षी सोपी पद्धत आलेली आहे. आपण एक लाईव्ह डेमो बघूया. आपल्याला कॅपचं portal C E T cell CAP दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे ज्या कोर्समधलं सिलेक्शन लेटर काढायचं आहे, इथे नीट यू जी असेल, नर्सिंग असेल, तुम्हाला ज्यातलं काढायचं आहे त्याला तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे पुढे एक, एक लॉग इन पेज ओपन होतं, एक असं लॉग इन पेज ओपन होतं. या लॉग इन पेजमध्ये तुम्हाला लॉग इन करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा सी ई टी सेलच्या पोर्टलवरती टाकलेला ईमेल I D टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे. तो पासवर्ड टाकल्यानंतर तुमच्या पुढे या प्रकारचा डॅशबोर्ड येतो. या प्रकारचा डॅशबोर्ड येतो. इथे तुम्ही बघू शकता की C E T registration, profile, CAP admission process अशा या प्रकारच्या वेगवेगळ्या टॅब येतात. इथे तुम्ही कॅप ॲडमिशन प्रोसेसमध्ये जायचं आहे. कॅपमध्ये तुम्ही इथे तुमचं मेडिकलमध्ये जर तुमचं नर्सिंग असेल नर्सिंग, आणि जर मेडिकल असेल M B B S B D S काय असेल तर इथे तुम्हाला जायचं आहे. आणि इथे गेल्यानंतर तुम्हाला परत एक लॉग इन पोर्टल दिसू शकतं, किंवा हे बघा इथे तुम्हाला या प्रकारचं तिथे लॉग इन तुम्ही केलं तर तुम्हाला या प्रकारचं पोर्टल तुमचं दिसेल. जे तुम्ही फॉर्म भरलेला आहे ते तुम्हाला सगळं इथे दिसते. इथे तुम्ही डाव्या साईडला चेक करू शकता अलॉटमेंट लेटर. नव्याने आता एक टॅब आलेला आहे, अलॉटमेंट लेटर नावाचा टॅब इथे डाव्या साईडला आलेला आहे. एम बी बी एस असेल, बी डी एस असेल, आता हे नर्सिंगचं सॅम्पल मी तुम्हाला दाखवतोय, पण मेडिकलसाठी सेम आहे. अलॉटमेंट लेटर अजून आलेलं नाहीये, पण इथं कसं दिसतं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे तुम्ही अलॉटमेंट लेटरला क्लिक करायचं आहे आणि त्या अलॉटमेंट लेटरला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे अलॉटमेंट लेटर दिसेल, त्याला आपण इथे ओपन करू शकतो आणि इथे तुमचं लेटर डाउनलोड झालेलं तुम्हाला दिसेल. या प्रकारे तुम्हाला तुमचं अलॉटमेंट लेटर डाउनलोड करून घ्यायचं आहे. सिम्पल आहे, तुम्हाला डॅशबोर्डमध्ये जायचं तुमच्या लॉग इनमध्ये आणि डाव्या साईडला अलॉटमेंट लेटरला क्लिक करायचं आहे. आणि जेव्हा जर लेटर आलं असेल तर तुम्हाला इथे दिसेल. आता M B B S B D S अजून आले नाहीत, पण थोड्या वेळातच येतील. ते आल्यानंतर तुम्हाला सांगू आम्ही ग्रुपवरती की अलॉटमेंट लेटर आलेले आहेत. तर ते या प्रकारे तुम्हाला इथे अलॉटमेंट लेटरला क्लिक करून इथे तुम्हाला दिसेल तुमचं मेडिकल, इथे नर्सिंग जागी तुम्हाला M B B S B D S का नर्सिंग दिसेल आणि इथे अलॉटमेंट लेटर तुम्ही डाउनलोड करू शकता. हे अलॉटमेंट लेटर आणि कॉलेज वेबसाईटवर सांगितलेले कागदपत्र हे आणि डी डी हे सगळं घेऊन तुम्हाला ॲडमिशनला जायचं आहे. हे झालं मेडिकल ॲडमिशनचं अलॉटमेंट लेटर कसं डाउनलोड करायचं याबद्दलची माहिती. मेडिकल ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.